नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत mango malai kulfi. अगदी सोप्या पद्धतीने, तेही घरातील उपलब्ध असलेल्या साहित्यांपासून बनवणार आहोत. त्यामुळे कोणीही ही कुल्फी सहज करू शकेल, इतकी सोपी आहे आणि खायला तेवढीच टेस्टी होते. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा घरच्या घरी. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया सुपर टेस्टी अशी मँगो मलाई कुल्फीची रेसिपी. सगळ्यात आधी मी इथे कढई पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हो, दूध उकळायला ठेवण्याआधी कढई ओलसर असायला पाहिजे, जेणेकरून दूध आटवताना कढईला खाली चिटकणार नाही. मी इथे 1 लिटर दूध घेतलेले आहे आणि दूध घेताना फुल फॅट मिल्कच वापरायचे, साय काढलेलं किंवा पातळ असं दूध नाही वापरायचं, शक्यतो म्हशीचंच वापरायचे दूध. त्यामुळे आपली कुल्फी अशी मस्त मलाईदार होते. आता इथे मी दूध उकळायला ठेवलेलं होतं आणि दूध उकळलेलं आहे, त्यामधले 2-3 पळ्या मी दूध एका वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि बाकीचं दूध आपल्याला अर्ध्या प्रमाणात असं आटवून घ्यायचे. दूध आटून होत आहे तोपर्यंत आपण आंबे कट करून घेऊया. इथे मी माझ्याकडे जे अवेलेबल होते आंबे तेच आंबे मी घेत आहे. तुमच्याकडे जशा प्रकारचे आंबे असतील ते घेऊ शकता. कुल्फी बनवण्यासाठी मी इथे 2 आंब्याचा गर वापरलेला आहे, तो आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत किंवा मग तुम्ही हा काढलेला गर आंब्याचा नंतरही म्हणजेच कुल्फीच्या मिश्रणासोबत वाटून घेऊ शकता, परंतु मी आधीच वाटून घेतलेला आहे. आता इथे आपलं दूध 70% अशा प्रमाणात आटून झालेलं आहे आणि आपण जे दूध वाटीमध्ये काढून ठेवलेलं होतं तेही बऱ्यापैकी थंड झालेले आहे. त्यामध्ये आता आपण 1 ते 1.5 चमचा व्हॅनिला फ्लेवरचा कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजेच गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि इथे मी 10-12 बदाम घेतलेले आहेत, ते आपण कट करून घेणार आहोत. तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता आणि हो, तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स कट करायला अवघड जात असतील तर याला आपण फ्रीजमध्ये ठेवून मग नंतर थंड झाल्यावर कट करू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ड्रायफ्रूट्स पटकन कट होतात किंवा मग तुम्ही मिक्सरला थोडंसं जाडसर असं वाटून घेऊ शकता. इथे मी सगळे बदाम कट करून घेतलेले आहेत आणि दूधही व्यवस्थित आपलं आटून होत आहे. दूध आटवताना जे आपल्या कढईच्या किंवा पातेल्याच्या कडेला जी अशी साय साठून बसते ना, ते व्यवस्थित चमच्याने काढून दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे. यामुळेच कुल्फीला टेस्ट मस्त अशी मलाईदार येते. आता इथे मी व्यवस्थित सगळी साय अशी चमच्याने काढून दुधामध्ये मिक्स करून घेत आहे. आता इथे आपलं अर्ध्या प्रमाणात असं दूध आटून झालेलं आहे. यामध्ये जे आपण कस्टर्ड पावडर ठेवलेलं होतं दुधामध्ये मिक्स करून ते यामध्ये टाकणार आहोत. कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे टेस्ट तर चांगली येतेच, सोबतच कुल्फीमध्ये आईस क्रिस्टल्स होत नाहीत आणि कुल्फी दाटसर अशी होते. त्यामुळे कस्टर्ड पावडर आवर्जून टाका. आता हे कस्टर्ड पावडर आपण व्यवस्थित चमच्याने मिक्स करून दुधामध्ये टाकून घेतलेला आहे आणि याला कंटिन्यू 4-5 मिनटं चमच्याने व्यवस्थित हलवून शिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी कट केलेले बदाम टाकून घेत आहे आणि नंतर यामध्ये आपण 1/4 कप आणि वरील 2 टेबलस्पून साखर एवढी टाकून घेणार आहोत. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार कमी जास्त टाकू शकता किंवा मग तुमचा आंबा किती पट गोड आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही साखर घालू शकता. आता इथे मी व्यवस्थित मिक्स करून साईडची आलेली साय व्यवस्थित चमच्याने खरडून दुधामध्ये मिक्स करून हे आपल्याला आणखीन 4-5 मिनटं शिजवून घ्यायचे आणि हे आता व्यवस्थित 4-5 मिनटं शिजवून झालेले होते आणि हे रूम टेम्परेचरवरती थंड करून घेतलेलं आहे. आता थंड झाल्यावरती ही कढईच्या साईडला साय अशा पद्धतीने राहिलेली होती, ती मी चमच्याने व्यवस्थित खरडून कुल्फीच्या मिश्रणामध्ये घालून घेतलेली आहे. आता हे मिश्रण आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. त्याआधी हे मिश्रण मी 2 कुल्फी मोल्डमध्ये भरून घेणार आहे, कारण माझा मुलगा आणि भाचा त्या दोघांनाही मँगो फ्लेवर्स एवढे आवडत नाहीत. त्या दोघांसाठी मी कुल्फी म्हणून कुल्फी मोल्डमध्ये हे मिश्रण सेट करणार आहे. जर तुम्हाला ही मँगो फ्लेवर आवडत नसतील तर तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीने कुल्फी सेट करायला ठेवू शकता, खूप मस्त होते, टेस्टी. आता जो आपण वाटून घेतलेला आंब्याचा गर होता तो यामध्ये काढून घेणार आहोत आणि हे मिक्स करून घ्यायचे किंवा मग मिक्सरला फिरवून घ्यायचे. मी इथे मिक्सरला फिरवून घेणार आहे अशा पद्धतीने. आता हे फिरवून घेतलेलं मँगो कुल्फीचं मिश्रण जे झाकणाला लागलेलं आहे ते आपण व्यवस्थित चमच्याने मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि जर तुमच्याकडे कुल्फी मोल्ड असतील तर त्यामध्ये तुम्ही ही कुल्फी सेट करायला ठेवू शकता किंवा मग अशा पद्धतीचे तुमच्याकडे कप किंवा मग कुल्फीचे भांडे असतील त्यामध्ये तुम्ही हे कुल्फी सेट करायला ठेवू शकता किंवा मग एखाद्या हवाबंद डब्यामध्ये हे कुल्फीचं मिश्रण काढून फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवू शकता. आता मी इथे जो आपण आंब्याचा गर वाटून घेतलेला होता मिक्सरला तो इथे एक एक चमचा यावरती काढून घेत आहे. सुरुवातीला आपण सगळाच गर मिक्सरला फिरवून घेतलेला नव्हता, थोडासा गर मी वरी गार्निशिंगसाठी ठेवलेला होता, यामुळे कुल्फी दिसायला खूप मस्त दिसते. आता अशा पद्धतीने काडीने व्यवस्थित आंब्याचा गर आणि कुल्फी मिक्स करून घ्यायची आहे थोडीफार. नंतर यावरती कट करून घेतलेले बदामाचे तुकडे घालून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आवडत्या ड्रायफ्रूट्सनी याला गार्निशिंग करू शकता. आता याचे कुल्फी मोल्डचे झाकण लावून व्यवस्थित याला डीप फ्रीजमध्ये 5-6 तासासाठी सेट करायला ठेवून द्यायचं आहे. आणि या कपावरती मी अशा पद्धतीने कॅरी बॅग लावून त्यावरती रब्बरनी पॅक करून ठेवणार आहे, जेणेकरून आईस क्रिस्टल्स होणार नाहीत. आणि हे सगळं आपण आता 4 ते 5 तासासाठी फ्रीझरमध्ये सेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत.
4 तासानंतरच कुल्फी मोल्डमधली कुल्फी व्यवस्थित सेट झालेली होती. खरं तर 5-6 तासामध्ये व्यवस्थित परफेक्ट अशी कुल्फी सेट होऊन जाते, परंतु मुलांना दम निघत नाही, कधी खाईन असं होतं इथे, म्हणून मी सगळीच कुल्फी तुम्हाला दाखवण्यासाठी काढलेली होती, परंतु कपामधली कुल्फी व्यवस्थित सेट झालेली नव्हती, फक्त मोल्डमधली कुल्फी सेट झालेली होती. आणि तुम्हाला मी दाखवते काढून किती मस्त अशी झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त मलाईदार अशी कुल्फी दिसत आहे. आणि कपामधली ही कुल्फी दिसायला खूप मस्त दिसत होती, परंतु व्यवस्थित सेट झालेली नव्हती, त्यामुळे मी आणखीन 2 तासासाठी ही कुल्फी फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवलेली होती. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता कुल्फी किती मस्त मलाईदार अशी दिसत आहे. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.